नमस्कार, अंजली किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आप्प्याची रेसिपी. तर त्याची तयारी आपण आदल्या दिवशीच करणार आहोत. तर त्याची मी तुम्हाला साहित्य काय घेतलं हे दाखवते. तर इथं बघा, मी एक मोठं भांडं भरून म्हणजे अर्धा किलो तांदूळ घेतलेत रेशनचे. इथं मी उडदाची डाळ घेतली एक बाऊल छोट छोटा असा भरून. इथं हरभऱ्याची डाळ घेतली आहे आणि थोडीशी आपल्याला इथं मेथ्या लागणार आहेत त्या घेतल्यात. आप्पे आपण रेशनच्या तांदळापासून बनवणार आहे, त्यासाठी हे तांदूळ मी ह्यात घेतलेत. त्यानंतर आपण ही उडदाची डाळ त्यात टाकतोय. हे आदल्या दिवशी धुवून आपल्याला व्यवस्थित ठेवायचं. इथं हरभऱ्याची डाळ टाकते आणि हे मी ह्याच्यामध्ये मेथ्या टाकते. नंतर आता हे मस्त आपल्याला धुवून घ्यायचे. आता हे मस्त पाच ते सहा वेळा धुवून स्वच्छ आपल्याला ठेवायचे. पद्धतीने हे मी स्वच्छ धुवून घेतले पाच सहा पाण्याने. आता ह्यात पाणी टाकून आपण संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत मी हे दुपारचं आत्ता दोन वाजता टाकले, त्यावेळेस मी पुढची रेसिपी तुम्हाला सांगते. तर अशा तऱ्हेने आता आपलं हे आप्याचं जे भिजत टाकलेले डाळ तांदूळ वगैरे होते हे सगळं मस्त असं भिजलं आहे बघा. छान हरभऱ्याची डाळ पण मस्त फुगली आपली, छान सगळं भिजलं आहे. आणि त्याच्याबरोबर आपण थोडेसे इथं पोहे टाकणार आहोत त्याच्यात जरा. आणि आता हे मी वाटून घेते. असं हे मस्त मी आता बारीक वाटून घेतले बघा, छान एकदम मस्त असं एकसारखं वाटून झाले. आता मी हे काढून घेते या पातेल्यामध्ये. असंच आता हे सगळे मी डाळ तांदूळ वाटून घेते. पद्धतीने आता हे मी चांगलं बारीक वाटून घेतले. मी हे दुपारी दोन वाजता भिजत टाकलं होतं, संध्याकाळचं सात वाजता मी ह्याला वाटून घेतले. आता हे रात्रभर मस्तपैकी ह्याला असं मस्त आंबवून वगैरे द्यायचं आपण, हं. आणि सकाळी आपण ह्याचे आप्पे करायला घेणार आहे. छान आता हे झाकून ठेवायचं आपल्याला. आता मस्त असं आपण हे रात्रभर ठेवणार आहोत, मस्त उष्णतेच्या ठिकाणी ठेवणार आहे. छान असं आपलं पीठ छान भिजून झाले. आता पीठ आपण कसं बनवायचं हे मी सांगते. इथं मी कांदा चिरून घेतला एक मोठा, इथं टोमॅटो घेतला आहे, इथं आलू लसूण मिरचीची पेस्ट घेतली आपण, म्हणजे भरडा काढून घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली. इथं चटणीसाठी आपण घेतलं आहे खोबरं, मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, लिंबू, इकडे मीठ, तेल आणि आपण इथं घेतली आहे मोहरी आणि इनो आपल्याला थोडासा लागणार आहे.
सगळ्यात आधी ह्याच्यात मी हा बारीक चिरलेला कांदा टाकून घेते, हा टोमॅटो टाकून घेते, कोथिंबीर टाकते. साधेसुद्धा करू शकतो आपण. मी हे नॉर्मली मी थोडं थोडं सगळं टाकले आज. मीठ टाकतोय आपण लागेल असं, अगदी थोडासा, अगदी चिमूटभर इनो टाकते मी, जास्त नाही टाकत. हे चांगलं बॅटर आपण हलवून घेऊया ढवळून अशा पद्धतीने. छान आपण हे आता तयार करून घेतलं आहे बघा. आता हे अशा पद्धतीने आपलं पीठ छान मिक्स झालं आहे. आता आपण हा पॅन घेतला आहे, ह्या पॅनला आपण तेल लावून घेणार आहे सगळीकडनं छान असं. गॅस चालू करते, इथं पॅन ठेवूया आपला. आता आपला आप्याचा पॅन चांगला तापला आहे. सगळ्यात आधी आपण आप्पे टाकून घेऊया याच्यामध्ये. छान अशा पद्धतीने आता सगळे आपण आप्पे पॅनमध्ये आपल्या भरून घेतलेत. सगळीकडनं तेल सोडून घेऊया, म्हणजे व्यवस्थित आणि छान निघतील आपले आप्पे मस्त. एक दोन मिनटं झाकण लावून घेते. गॅस बारीकच ठेवायचा आपला, म्हणजे छान शिजले जाते. झाकण काढू आपण.
हं. मला तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर सांगा बरं किंवा ईमेल I D सांगा जो तुमचा अमेझॉनमध्ये. नंतर तुम्ही आधी होता तो सांगा, मोबाईल नंबर सांगा.
आता अशा पद्धतीने आपण सगळे पलटून घेऊया. अशा पद्धतीने हे सगळे मी पलटी पलटी मारून घेतलेत. आता थोडंसं आपण तेल टाकू अजून
बरोबर.
आणि एकदा झाकण टाकू, म्हणजे चांगले खालून पण शिजतील आपले. आता मी झाकण करते, गॅस बंद करते. हे छान झालेत आपले, आपण काढून घेऊया.
अशा पद्धतीने हे मस्त आपले आप्पे मस्त खरपूस पण भाजलेत, छान भाजलेत. चटणीची तयारी करूया आपण. इथं टाकते खोबरं, शेंगदाणे टाकलेत मी, कोथिंबीर टाकते, राहू त्यात टाकते मीठ चवीनुसार, थोडी साखर टाकते. तुम्हाला जर आवडली तर तुम्ही टाका, नाही आवडली तर नका टाकू. थोडंसं लिंबू टाकते. छान अशी बारीक वाटून घेतली, मस्त आंबट गोड चटणी आहे आपली. थोडंसं तेल टाकते, थोडासा हिंग टाकते. हिंग तुम्हाला आवडला तर टाका, नाही टाकला तरी चालेल. कोथिंबीर टाक, कढीपत्ता टाकते. त्याला मस्त आपण तडका देऊन घेऊया. थोडं पाणी टाकू. मस्त आपली चटणी तयार झाली, आंबट गोड अशी तयार झालीत. त्याच्यासोबत ही छान अशी मी चटणी बनवली आहे.
नाही, चेंज केलेलं आहे.
अशा पद्धतीने मी आज आप्पे तयार केलेत. बघा खूप छान झालेत. तुम्ही पण ह्या पद्धतीने घरी करून बघा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे झालेत ते.